कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
काय रे, चांगलंय का?
मस्त आहे.
अरे बापरे भाऊ, बघताय ना, आज शिवाच्या चेहऱ्यावरचा आनंद जरा जास्तच दिसतोय. चेहरा बघा ना किती खुल्ला आहे, जसं की लॉटरीच लागलीये मोठी.
काय Shiva, सगळी तयारी झाली का? सगळं व्यवस्थित घेतलंयस ना?
हो भाऊ, सगळं घेतलं. भाऊ, जे काही झालं त्यासाठी सॉरी, मला माफ करा.
Shiva, काल तू मला तुझी बाजू सांगितलीस, त्यातनं मला जे कळायचं होतं ते कळलं. त्यामुळे आता तू माझी माफी मागायची गरज नाहीये. उलट तू तुझी ही सुट्टी आता एन्जॉय कर. वंदनाताई, बाई आजी बरोबर छान मजेत राहा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, इकडची आठवण काही दिवस अजिबात काढू नकोस. काय? आणि आशू कुठे आहे?
काय ग, कुठे आशू?
तो तयार नाही झाला अजून.
तयार झाला नाही? लक्ष्मण, म्हणजे तू त्याला सांगितलं नव्हतंस का की शिवाच्या घरी जायचं म्हणून?
मी सांगितलंय त्याला, तरी मी परत एकदा बोलून येतो त्याच्याशी.
Shiva, खरं तर काल जे काही झालं ना त्यानंतर मीही थोडा विचार केला. ज्या परिस्थितीत तुमचं लग्न झालं तेव्हा कदाचित तुझी मनस्थिती हे सगळं कबूल करायची नसेल हे माझ्या लक्षात आलं. आणि आता जेव्हा मला हे कळलंय ना तेव्हा मी तुला एकच सांगेन, आशूची गाडी अर्धी रुळावर आली आहे, आता तुला ती पूर्ण आणायची आहे, एवढंच लक्षात ठेव.
हो काकू, पण मला ना कळत नाही की आशू यायला तयार होईल का?
तो काही म्हणाला का तुला?
तो म्हणाला की मी काही कुठे येणार वगैरे नाहीये.
हे बघ, हे गेलेत ना आता बोलायला त्याच्याशी, ते बरोबर बोलतील. तू तुझी तयारी सगळी केली आहेस ना?
हो, केली आहे.
झालं तर मग तू तयार राहा, तो येईल. आणि आम्ही ना तुम्हाला मुद्दाम अगोदर पाठवतोय, म्हणजे तुम्हाला थोडासा एकत्र वेळ मिळेल.
आणि जरा रोमॅन्टिक वागा त्याच्याशी, म्हणजे लवकर जातायत तर काहीतरी फायदा होऊ दे तुमचा, कळलं का?
हे मला वाटत नाही असं विशेष काहीतरी होईल, पण आशू माझ्याबरोबर यायला तयार झाला ना, तेवढंच बास आहे माझ्यासाठी.
ए, ते तू नको ठरवूस हा, मला माहितीये डंबो येईलच. तू होप्स नको सोडूस ना, सगळं व्यवस्थित होईल आता.
काकू, पण मला कळत नाही की ह्या सगळ्यानंतर सीताई माझ्यावर आणखीन चिडल्या तर?
Shiva, अगं तुझं आशूवर प्रेम आहे आणि ते चुकीचं नाहीये, माहिती आहे ना तुला?
हो, मी त्यासाठी माफी नाही मागत आहे.
अगं काय झालं ना की आम्हाला हे सगळं आधी माहीत नव्हतं आणि असं अचानक कळलं, त्यामुळे सगळ्यांना धक्का लागलाय. पण त्यावेळी तुझी मनस्थिती हे सगळं कबूल करायची नव्हती हेही समजेल सगळ्यांना. थोडासा वेळ दे बाळा, सगळं नीट होईल, तू काळजी करू नकोस.
करेक्ट, अगदी बरोबर बोलते उर्मिला.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.